चेहऱ्याला फरक पडतो का, किती दिवस फरक पडतो आणि तुझ्या वजनामध्ये किती कमी झाली आहे तुझं वजन, ते सगळं ते मी माझ्या मनातलं सांगते मी तुम्हाला. आपण करायचे एक छोटासा कोर्स होता, तो सुद्धा मी केला. 6 त्या ताईंचे मला फोन आलते की ताई आम्ही विराजला भेटू, तू आम्हाला सांग की विराज सांगते मी. माझ्या मिस्टरांचा काय प्लॅन होता माहिती आहे का? किती 25 तारखेला, आता परत 25 तारखे. क्या लिया दिखाओ, वहाँ क्यों छुप गई, बाहर निकलो. तो थोडंसं तूप टाकते साईडला साईडला. हा एक कलर आहे. तर लाडूचे पप्पा सकाळी सकाळी गेलते भाजीपाला आणायला आणि इकडे बघा 340 रुपयाचा हा भाजीपाला आहे आणि काय आहे ना याच्यात तुम्हाला दाखवते मी. तर चला बघूया काय काय आहे याच्यामध्ये. 340 रुपयाचं आणलं. मावशी होत्या तर सगळं काम मावशी करायचे. या हे भाजीपाला निवडायचं, ठेवायचं. पालक बघा किती छान आहे. मी लाडूला नेहमी पालक खाऊ घालते. आता आंबेही किती छान आंबे, 340 रुपयामध्ये 1 किलो आंबे आणले वाटतं. चला मी सगळं ओतते खाली आता. आज नेमकी म्हणजे झाडून पुसून घेणारी येते ना, त्यांना मावशीने सुट्टी घेतली. अय्यो केवढं जड आहे. अहो टरबूज आहे याच्यामध्ये, तरी म्हणलं एवढं जड काय. त्या दिवशी 40 रुपयामध्ये टरबूजसुद्धा आलं आहे. त्यांना माहिती आहे माझ्या मिस्टरांना मी टरबूज खाते रोज. ते मला तुम्हाला एक विचारायचं आहे, 2 मिनिट थांबा, मला बसू द्या. हे ना हे इकडं तुरई म्हणतात, आपल्या इकडं काय म्हणतात मला नक्की सांगा. आता हे कसं बनवायचं मला माहीत नाही, पण माझे मिस्टर घेऊन आले. हे बघा, तुम्हाला जर समजत असेल तर मला नक्की सांगा हे कसं बनतं. आणि हे बघा, हे दोडके आहे ना, तुम्हाला मी सांगते, हे दोडके ना सोलायचे बरं का, सगळे सोलून धुवून खलबत्त्यामध्ये कुटायचे. याची चटणी इतकी भारी बनती ना, मी तुम्हाला दाखवल, खूप टेस्टी लागते दोडक्याची चटणी. बनवली का मी तुम्हाला त्याची रेसिपी नक्की दाखवल. ही जी आहे ना ही लाल पालक आहे, हे बघा. आणि याची ना मी भाजी नाही बनवत, मी याचे भजे बनवते. तर तुम्हाला मी दाखवल, मी जेव्हा बनवल तेव्हा दाखवल मी तुम्हाला, ठीक आहे. आता सगळं निवडून ठेवते ना, हे बघा पिशवींमध्ये. आणि हे सगळं इकडं वेगवेगळं केलं आहे. कोथिंबीर निवडली, अजून चालू आहे काम.
तर आता सगळा भाजीपाला वगैरे निवडून झाला आहे आणि आज मावशी येणार नाही झाडून पुसून घ्यायला, तर मी झाडू मारते. आणि आज मला बनवायची बिर्याणी, तर चला मी तुम्हाला रेसिपी पण दाखवणार आहे बिर्याणीची. तर फटाफट आवरून घेते. आणि इकडे कपडे पण आहे माझे बघा धुवून ठेवलेले आहे, मला कपडेसुद्धा वाळत टाकायची, खूप कामं आहे मला आज, भांडीसुद्धा थोडीशी घासायची आहे. तर फटाफट सगळे कामं आवरते, बिर्याणी बनवते, तुमच्याशी बोलते, खूप काही तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे आज मला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला मग सगळे कपडे वगैरे धुवून वाळत टाकली इथे, हे बघा सगळे कपडे धुवून वाळत टाकली.
हेलो दोस्तों, मैं टावर बना रही हूँ.
वाह लाडो देखिए टावर बना रही है लाडो. लाडो गलत गलत गलत, ऑरेंज डालेंगे अभी.
ऑरेंज पे डाल.
हाँ ऑरेंज लगाइए, उसके बाद पिंक ठीक से लगाइए ना.
Pink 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 pink.
हाँ पिंक लगा दीजिए.
पिंक मेरा फेवरेट.
आपका फेवरेट है? ओ अच्छा,
पिंक मेरा फेवरेट है.
अच्छे से लगाइए नहीं तो टावर गिर जाएगा. फिर इसके बाद ये पर्पल.
देखो पर्पल, पर्पल मेरा भी फेवरेट है.
अच्छा पर्पल है वो, तिला सगळे कलर पण माहिती आहे बरं का. बघा अब ग्रीन,
अब कौन सा कलर लगा? ग्रीन ग्रीन मेरा ग्रीन फेवरेट.
ये ठीक से नहीं लगा टावर लुक. हाँ अरे क्या कुछ तो गड़बड़ हो गई है. हाँ अब लगाओ, वेरी गुड.
यस ब्राउन, ये मेरा फेवरेट.
अब ब्राउन, ब्राउन कौन सा है? हाँ हाँ
ये लगा दिया.
हाँ अब ब्लू.
ब्लू.
आ धीरे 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 गिर जाएगा. लाडूने सगळं लावलं आहे, आता लाडू लावणार आहे रेड.
रेड.
रेड लाव, रेड. धीरे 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 बन गया टावर.
यस अब तोड़ूंगी मैं इससे.
तोडेंगी? <laughs> तिला लय मज्जा वाटते तोडायला.
1 2 3.
क्या कर दी बेटा, ऐसे नहीं करते बेटा. आओ. इकडे झाली आहे लाडूची आंघोळ.
नमस्कार नमस्कार नमस्कार, कशा तुम्ही? जे मरत.
चला मग.
चलो मग बाय.
तर इकडे मी बनवते आज मटन बिर्याणी. याच्यामध्ये दही टाकलं आहे, लिंबू टाकलं आहे, परत गरम मसाला, शाही बिर्याणी मसाला, लसूण अद्रकची पेस्ट, हे सगळं मी याच्यामध्ये टाकून मिक्स केलं आहे. आणि थोडासा कलर पण टाकला आहे, मिरची पावडर. आणि इकडे तांदूळ भिजून ठेवले आहे. खूप दिवस झाले नॉनव्हेज नाही खाल्लेलं, म्हटलं आज जरा खाऊया, काहीतरी स्पेशल बनवूया आज. आणि इकडे लाडूला बनवते मी खिचडी. बघा बघा तांदूळ होतोय आणि इकडे मटण फ्राय करून घेते मी.
हा जो तांदूळ आहे ना, लांब तांदूळ, हा आहे ना थोडं जरी आपलं लक्ष नसलं ना लगेच आहे ना येऊन जातो. याच्यावर ना कंटिन्यू लक्ष ठेवावं लागतं, नाहीतर मग ना काय म्हणतात ना त्याला, नजर हटी दुर्घटना घटी. <laughs> इकडे बघा आता 1 तास झाला आहे, मी हे सगळं लावून ठेवलं होतं मॅग्नेट करून. आणि इकडे कांदा बघा एवढा कापून ठेवलेला आहे. तेल गरम होतं आहे. पहिले मी हे काम करणार आहे. हे जर आहे ना मटण करायच्या नादी लागले ना, माझं हे भात आहे ना पूर्ण हे होऊन जाईल. ते इकडं झाला आहे भात आणि याच्यामध्ये मी शहाजिरे आणि एक तेजपत्ता आणि मीठ टाकलं होतं. इकडे कांदा तळून घेते. भात आहे ना मी थोडा इकडे काढून घेतला आहे गार व्हायला, कारण की याच्यामध्ये जर राहिले ना हा पूर्ण गिचका होऊन जाईल गरम गरम. तर चला आता हे तयारी करते मटणाची. इकडे बघा कांदा फ्राय होतोय. इकडे बघा कांदा झाला आहे गोल्डन फ्राय आणि थोडासा मी काढून घेतला आहे. इकडे ना हे 2 कांदे ना मी थोडंसं वाटून घेत होते, जिरे टाकले होते. आणि तुम्ही सगळेजण आहे ना म्हणता असेल की अनिता तू अशी कशी बिर्याणी करते, पण ना ही माझी पद्धत आहे. मी अशी सिंपल पद्धतीने बिर्याणी बनवते. कारण मला एका ताईची काय म्हटलं आलं की ताई किती कांदे वापरावं लागतात बिर्याणीला, तू अशी कशी बिर्याणी बनवते. पण ही <laughs> बिर्याणी मला आवडते आणि बनवा माझ्या पद्धतीने पण एकदा. थोडंसं मीठ टाकते. तर हा कांदा थोडासा परतून घेणार आणि मग त्यात मटण टाकणार मी. बघा नंतर ना सगळं गार्निश करायला मी काढून ठेवलं आहे. किती पटकन मी भात काढला तरी पण पूर्ण शिजला आहे बघा ना. हे बघा. तर आता टाकूया मटण. जवळजवळ आहे ना अर्धा तास लागेल मला ह्याला शिजवायला, पण ते व्हिडिओमध्ये काय आहे ना असं दाखवत नाही, फटाफट <laughs> पुढे पुढे करून दाखवणार. तर इकडे बघा हे ना असंच फ्राय करत राहायचं आहे, पाणी वगैरे काहीच टाकणार नाही, मग असंच ते मटण शिजणार. तो मस्त 20 ते 25 मिनटं झाले आहे. हे बघा किती छान शिजलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं हे अत्तर आहे, हे बघा मिठा अत्तर, थोडंसं 2-3 थेंब टाकणार आहे मी. आता आपण लेअर लावूया बिर्याणीचे. थोडंसे ना धनिया पाता टाकूया. कलर आहे हे बघा, असा लिक्विडमध्ये भेटतो इकडे. थोडासा हा मी एकदम थोडासा टाकला आहे बघा. हा एक कलर आहे, हा रेड आहे. थोडंसं तूप टाकते साईडला साईडला. हा आहे शाही बिर्याणी मसाला, तर हा थोडासा टाकते असा.
टोमॅटो थोडंसं लावते असं, डिझाईन छान दिसते ना अशी. <laughs> बघा किती छान बिर्याणी बनवली की नाही मी. मग मला पण सगळं येतं बनवता. आता टाकूया मटण. लेअर लावूया भाताचा. किती पटकन काढला तरी पण बघा ना तांदूळ शिजला. आता याला मला दमवर ठेवायचं आहे. एकदा टाकायचे विसरले. तूप मी थोडंसं कमी वापरते आहे आणि इकडे मी हे तेल वापरते आहे. थोडं तेल टाकते साईड साईडला, म्हणजे दमवर ठेवल्यानंतर आहे ना ते खाली लागणार नाही अशी. नक्की कमेंट करून सांगा आणि बनवा एकदा तुम्ही पण. थोडा भात उरला आहे, मी सगळं लावून घेते. ठीक आहे, मोबाईल साईडला ठेवते, करते मग तुमच्याशी बोलते. तिकडे ठेवले आहे मी, आता एक 10 मिनटं अशीच दमवर ठेवणार. तर झाली आहे माझी फायनली बिर्याणी. चला तर फायनली माझी बिर्याणी झाली आहे. आणि इकडे थोडेसे भांडे होते ते मी घासून टाकले आहे, कारण की हे बघा हे सगळं मी स्वच्छ केलं आहे. हे बघा, आणि तर लाडूला खिचडी गरम करते आहे, तिला जेवायला घालते. आणि इकडे माझी बिर्याणी झालेली आहे. बिर्याणी पण दाखवते तुम्हाला, थांबा, गरम आहे. इकडे बघा बिर्याणी मी अशी मिक्स केली तिला हलवून ना, त्याच्यामुळे ती तशी दिसतीये. लाडो का गई बघ, याला खायला दिलं नाही, कुठं जाऊन बसली लाडो. बापरे, बघा ही आता काहीतरी घेतलं हिने माझं बरं का. थांबा, क्या लिया दिखाओ, वहाँ क्यों छुप गई, बाहर निकलो, बाहर आओ. क्या है आपके पास, क्या है दिखाइए जल्दी से, दाखव काय आहे. तू आत्ताच एक फ्रुटी पिली ना? हां, का घेतली? आण चल. आओ बाहर, आओ, आओ बाहर.
नहीं तुम मारोगे नहीं.
हाँ तो अब मार खाएगी, अब तुम मार खाओगी.
फिर मैं नहीं आऊंगी.
नहीं आएगी?
नहीं आएगी.
फिर नहीं आएगी. बघा बिर्याणी माझी किती छान झाली आहे, हे बघा. तर चला आता आम्ही जेवण करतो. तर चला मग या सगळे जेवायला. हे बघा झाली की नाही मस्त बिर्याणी बघा.
हॅलो, तुम्ही जय महाराष्ट्र.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र, नमस्कार.
नमस्कार.
<laughs> तिला मी म्हटलं मी जसं करेल ना तसं तू कर, <laughs> म्हणून ती करतीये. नमस्कार.
नमस्कार.
हां, सर्वांना नमस्कार,
सर्वांना नमस्कार.
सगळ्या ताईंना नमस्कार.
सर्वांना नमस्कार.
हां, तर आता तुमच्याशी मी बोलते.
हां.
जा बाळा तू बस. तर आता झाली आहे माझी बिर्याणी वगैरे, सगळं आवरलं आहे. आणि मी शक्यतो मटण नाही खात, फक्त भात भात खाते, कारण की आता मी सध्या डायटिंगमध्ये आहे. आणि तुम्हाला काही गोष्टी पण मला सांगायच्या आहे, जसं की मला बऱ्याचशा कमेंट पण आलेले आहे की म्हणजे बऱ्याचशा ताईंनी ना म्हणजे मला व्हॉट्सअपला मेसेज केलेला आहे की ती पावडर बनवलेली आहे आणि मी दाखवली ना म्हणजे वेट लॉसमध्ये, तर त्या घेत आहात. तर त्यांनी मला असं पण विचारलं आहे की ताई चेहऱ्याला फरक पडतो का, किती दिवस फरक पडतो आणि तुझ्या वजनामध्ये किती कमी झाली आहे तुझं वजन, ते सगळं आम्हाला सांग. तर आहे ना आता कसं असतं ना, प्रत्येक लेडीज तिचं वय आणि तिचं वजन नाही <laughs> वजन सांगत नाही. <laughs> त्याच्यामुळे मी माझं वजन किती आहे ते तुम्हाला मी सांगू नाही शकत. पण हां, हाईट असल्यामुळे ना वजन जास्तीच असतं. ज्यांची हाईट जास्त आहे ना त्यांचं वजन जास्ती असतं. तर माझं वजन थोडं जास्ती होतं, पण आता मी एक्झॅक्ट किती आहे ते सांगू शकत नाही. पण हो, माझं वजन 5 किलो कमी झालेलं आहे, मी खरं सांगते. आणि दुसरी गोष्ट की काय विचारलं होतं मी मला त्या ताईंनी, मला व्हॉट्सअपला मेसेज आलेले आहे, मी बघितले, त्यांना रिप्लाय पण दिला आहे मी. तर हा चेहऱ्याला फरक पडतो का ते विचारलेलं आहे. तर चेहऱ्याला फरक कधी पडणार? पडणार चेहऱ्याला फरक जेव्हा तुम्ही भरपूर पाणी पिणार आणि पांढऱ्या वस्तू व्हाईट एकदम बंद करा. म्हणजे जसं साखर आहे, मिठाई आहे, दूध आहे, दूधचा चहा नाही प्यायचा आहे, त्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्हाला चेहऱ्याला नक्की फरक पडेल. आणि पाणी भरपूर प्या, आपाप तुमचा चेहरा चमकेल. तर आपणही असं नाही की ती पावडर आपण बनवली आणि ती घेतली आणि लगेच फरक पडला, असं नाही होत. तुम्हाला बाकीच्या पण गोष्टी त्याच्याबरोबर केअर कराव्या लागणार आहे. जसं की सकाळी तुम्ही ते गरम पाणी पितात ना, तर जेव्हा पण तुम्ही थोडं पाणी पिणार तर थोडंसं सुसुम जरी करून पिलं ना तरी चालते पाणी. आणि खूप जास्त फ्रीजमधनं बाटल्या काढल्या थंड पाणी वगैरे ते पण थोडंसं नाही प्यायचं आहे. पाणी पिताना पण आहे ना थोडं हलकं नॉर्मलच प्यायचं आहे पाणी, जास्त थंड पाणी फ्रीजचं नाही प्यायचं आहे. मी कधीच फ्रीजचं पाणी पित नाही, मला अजिबात आवडत नाही फ्रीजचं पाणी प्यायला. मी नेहमी जे ॲक्वागार्डवरनं भरते आणि डायरेक्ट पिते मी. तर मी ज्या गोष्टी फॉलो करते ना म्हणजे त्याच मी तुम्हाला सांगते आहे. आणि अजून दुसरी गोष्ट, मी चेहऱ्यासाठी काय करते, तर चेहरा माझा एवढा ग्लो का करतो, ठीक आहे. तर याच्यावर मी ना एक आहे, मी करते ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे ते एक बनवते मी, त्याला जास्त मेहनत नाही त्याच्यामध्ये. तर ते मी एक ग्लास आहे ना पाण्यामध्ये ना डेली पिते. तर त्याचा मी स्पेशल व्हिडिओ बनवाल आणि तुम्हाला मी त्याच्यावर नक्की सांगेन की त्या अगर कुणाला म्हणजे फेससाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते मी तुम्हाला दाखवेल करून, कारण मी करते आहे आणि मी बरंच महिना दीड महिन्यापासून ते मी करते आहे. मला खूप फरक पडला, खूप. मला ना इकडे इतके असे डागं होते, इकडे डागं होते नाकावर, खूप फरक पडला मला त्याच्याने. आणि माझं कसं नाही, मी स्वतःचं पहिले स्वतःवर एक्सपेरिमेंट करते आणि मग मी तुम्हाला सांगते. असं नाही की मी डायरेक्ट कुठली गोष्ट केली आणि तुम्हाला सांगितली. आता वेट लॉस तर पण मी स्वतःवर केला आहे, मला खरंच खूप फरक पडला आहे. आत्ता बघितलं आहे तुम्ही, मी सगळी घरातली स्वतः कामं करते आहे. आणि तुम्हाला एक सांगते मी, माझ्या मनातलं सांगते मी तुम्हाला, आपण चहा वगैरे पितो ना, दूधचा चहा आपण जो पितो ना, त्याच्याने काय होतं ना, सुस्ती येते, खूप सुस्ती येते. पहिले ना मला असं कुठलं काम करायला एनर्जी वगैरे असं नसायची मला, कारण मी सकाळी दूध एकदम घट्ट घट्ट असं चहा प्यायची, परत संध्याकाळी पण चहा प्यायची, तसं दिवसातनं 2च टाईम चहा प्यायचे. पण मी जेव्हा गावाला होते ना, माझी आई हर एक तासाला चहा बनवते, माझी आई, खरं सांगते. आणि माझी आई खूप चहा पिते, पण माझी आई अशी वाळकुटी आहे, तिच्या शरीराला लागत नाही, तिचं गोष्ट वेगळी आहे, त्यांचं वय झालेलं आहे आता माझ्या आईचं. प्रत्येकाचं शरीर पण हे वेगवेगळं असतं, बरोबर का नाही? आता माझ्या आई आपण म्हणू की एवढं चहा पिते तरी ती एवढी, आपण म्हणतो की चहाने तब्येत होते, मग तुमच्या आईची का नाही? पण तिचं शरीरच तसं आहे आईचं माझ्या, त्याला काही करू शकत नाही. आणि ती अतिप्रमाण बाहेर चहा पिते, तुम्हाला हेही सांगते, बशाच्या बशा चहा पिते माझी आई. तिला खूप मी बोलत असते, स्वतः पण पिते आणि मलाही पिऊ घालते. आणि तिकडं गावाला असले ना, तिकडचं चहा पण खूप चवदार लागतो गावाकडचा. तर असले की गावाला मग मी पण तिथं भरपूर चहा पिते. पण आता जर कधी गावाला गेले तर मी चहा पिणार नाही आता. तर जे माझं रुटीन आहे मी तोच ठेवणार आहे, कारण की मला खूप हलकं वाटलं आहे आणि मला खूप छान वाटलं आहे. आणि दुसरी गोष्ट, लाडूचं चॅनल, त्यावर मला तुम्हाला सांगायचं आहे. खरं थंबनेल मी त्याच्यावरच लावलेला आहे आणि मी बाकीचीच बडबड जास्त करते. <laughs> तर लाडूचं चॅनल, तर जे लाडूचं चॅनल आहे ना त्याचं लिंक मी माझ्या डिटेल्समध्ये दिलेली आहे, म्हणजे व्हिडिओच्या खाली. आणि दुसरी गोष्ट, हा जो व्हिडिओच्या खाली जे टायटल लिहिलं आहे ना, तिथे मी ना टॅग केला आहे, हा व्हिडिओ मी टॅग केला आहे लाडूच्या चॅनलला. तर तुम्ही तिथे खाली ना तुम्हाला दिसेल बघा, मी प्रत्येक वेळेस काय करते, Anita Devare टॅग करत असते ना, तर मला टॅग नाही केलं, मी लाडूच्या चॅनलला मी टॅग केलेला आहे. तर तुम्ही ते टायटल आहे ना माझा लिहिलेला, त्याच्याच बाजूला ग्रीन कलर ब्लू कलरमध्ये दिसन, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा, तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला लाडूचं चॅनल भेटणार, तुम्हाला डायरेक्ट त्याच्यावर पोहोचणार तुम्ही. सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि लाडूचे खूप छान छान लहानपणीचे जे व्हिडिओ मी पहिले व्हिडिओ बनवायची, मी तुम्हाला खरं सांगते, मी पहिल्यांदा यूट्यूबला आहे ना खूप आधीपासून आहे मी, तर म्हणजे मला जवळजवळ ना त्याच्यावर 2 वर्ष दाखवल तुम्हाला जुने व्हिडिओ. तर 2 वर्षापासून मी बनवते, पण मला ना असं हळूहळू कसं ना यूट्यूबचं पण आहे ना खूप मेहनत आहे यूट्यूबमध्ये. असं नाही की लगेच कोणी पण लगेच सक्सेस होऊ शकतो असं नाही होत यूट्यूबला, खूप मेहनत आहे यूट्यूबमध्ये. तर मी खूप याच्यामध्ये ना मी खूप पहिले अगोदर अभ्यास केला यूट्यूबचा की कसे व्हिडिओ टाकायचे, काय करायचे. एक छोटासा कोर्स होता तो सुद्धा मी केला. 6 महिने मी तो कोर्स केला यूट्यूबचा आहे एक. तर त्याच्यामध्ये सगळं असं शिकायला भेटतं की ते कसं करायचं, काय करायचं, कसे व्हिडिओ अपलोड करायचे, परत एडिटिंग कशी करायची. मला बऱ्याचशा ताईंनी विचारलं आहे की ताई आम्हाला सांगा. आता मी कसं प्रत्येकाला सांगणार ना कशी करायची ते जे मी करते ते. आता कोणी माझ्या जवळ असलं असतं तर मी सांगितलं असतं, आणि किती ताईंना मी सांगणार. मला भरपूर सारे व्हॉट्सअपला येतात मेसेज की ताई आम्हाला सांगा, पण मी प्रत्येकाला कसं सांगणार आणि मला एवढा टाईम पण नसतो ना की मी तुम्हाला सांगू शकते. एवढ्या किती लोकांना मी सांगत बसणार असं आहे ना. तर तुम्ही यूट्यूबला पण भरपूर असे असतात व्हिडिओ की त्याच्यावर यूट्यूबबद्दल माहिती देतात की कसं यूट्यूब चालवायचं, काय चालवायचं. तर ते तुम्ही ते पण व्हिडिओ बघून तुम्ही करू शकतात. तर ठीक आहे, चला मग अजून दुसरी गोष्ट, माझी बिर्याणी मी बनवली आहे आज, खूप मेहनत घेतली आहे व्हिडिओसाठी. ह्या सबस्क्राईब करा, शेअर करा <laughs> आणि बिर्याणी पण बनवा मी बनवलेली. त्यातलं मटण खाऊ नका, <laughs> परत जाडं होणार मटण खाल्लं. <laughs> मटण नाही, त्यातलं भात भात खा. आता बनवलं आहे मी घरामध्ये बऱ्याच दिवसापासून, म्हणजे बनवलंच नव्हतं काय. आणि माझे मिस्टर म्हणजे खूप कमी नॉनव्हेज खातात, आम्ही जास्त करून हिरव्या भाज्या बघितल्या ना, आज सकाळी पण सगळ्या हिरव्या भाज्या आणलेल्या त्यांनी. माझ्या मिस्टरांना खूप हिरव्या भाज्या आवडतात. ते एक वेळेस असं इकडे बिर्याणी आहे आणि इकडे जर साधी भाजी असेल ना तर ते साधीच भाजी खाणार. ते म्हणतात की हिरव्या पालेभाज्या हे सगळं खायला पाहिजे, त्यांचं असं म्हणणं आहे. त्याच्याने डोळे वगैरे केस वगैरे छान होतात, माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं आहे. आणि तेही खरं आहे, नॉनव्हेज काही असं चांगलं नसतं खाल्लेलं. त्याच्यामुळं आता आम्ही भूक खूप कमी केलं आहे, सगळ्या गोष्टी आम्ही चिकन मटन बिटन सगळं कमी केलं आहे. खूप दिवसांनी बनवलेलं आहे. आणि आता एक परवा दिवशी येणार आहे विराज, तर त्या दिवशी मी चिकन बिर्याणी बनवून विराज येणार आहे. दाखवलंच तुम्हाला मी सगळं व्हिडिओ, त्याला घ्यायला वगैरे गेलेला सगळं मी व्हिडिओ टाकलंच. आणि माझे काही सबस्क्रायबर आहेत तर ताईंचे मला फोन आलते की ताई आम्ही विराजला भेटू, तू आम्हाला सांग की विराज कधी येणार आहे एअरपोर्टला. तर मी त्यांना सांगितलं आहे. तर त्या ताई म्हटल्या की मी त्याला जाऊन भेटते विराजला. म्हटलं हो ताई ठीक आहे चालेल. <laughs> तर असं आता मी इथे बोलू नाही शकत ना विराजचं टायमिंग काय, तो कधी एअरपोर्टला पोहोचणार आहे, कारण की मग प्रॉब्लेम होतो ना. असं मी प्रत्येकाला इथे नाही सांगू शकत. तर त्या ताईंनी मला पर्सनल विचारलं होतं की ताई मला सांगा, त्यांना मी सांगितलं आहे त्या भेटतील विराजला. त्या भेटल्या का त्यांना म्हटलं व्हिडिओ बनवा आणि मला पाठवा, म्हटलं मी टाकल इथे यूट्यूबला. <laughs> तर चला मग लाडोला नक्की सबस्क्राईब करा लाडोच्या चॅनलला आणि खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील लाडोचे. लहानपणीचे, लहानपणी मी ना व्हिडिओ बनवायचे, तुम्हाला सांगते बरं का. मार्केटला जायचं, मग लाडो शॉपिंग करते, लाडो काय काय करते, असे सगळे छान छान व्हिडिओ आहेत त्याच्यावर बरं का. आणि आणि अजून काही व्हिडिओ आहेत ते माझे मोबाईलमध्ये आहेत लाडूचे, तर ते मी त्याच्यावर अपलोड करणार आहे त्या चॅनलवर, लाडूच्या चॅनलवर सगळे ते बाकीचे हिचे सगळे व्हिडिओ येतीलच. तर तुम्ही तिकडं बघा. तर चला 9 मिनटं बोलले आहे, खूप मोठा व्हिडिओ होता, मग बोलायला लागले का, हो की नाही. <laughs> आणि आजच माझ्या मिस्टरांनी विचारलं विराचं तिकिटाचं, कारण त्यांना माहिती नव्हतं ना तिकीट काढायला कधी, म्हणजे त्या दिवशी नाही का तुम्हाला म्हटलं मी तिकीट काढलं सकाळी सकाळी उठून, माझे मिस्टर मला खूप ओरडले. तर त्यांनी मला परत विचारलंच ते तिकीट कधी आहे काय विराजचं, त्यांना रागामध्ये ते की तिकीट काढलं. आणि माझ्या मिस्टरांचं तुम्हाला अजून सांगते मी, माझ्या मिस्टरांचा काय प्लॅन होता माहिती आहे का, किती 25 तारखेला, आता परत 25 तारखेला घरी जायचा प्लॅन होता. ते घर बनवायचं आहे ना त्यांना तिकडचं पाडलेलं, तर मला म्हटले की तिथं जाऊ अजून थोडे दिवस राहून ते घर ठीक करू. तर मी म्हणलं इथून राम राम, आता मी येणार नाही, आता माझा मुलगा येतोय. म्हणजे कधी येतोय, म्हटलं 20 तारखेचं तिकीट मी काढलेलं आहे, <laughs> तुम्ही मला रागाच्या भरात मला विचारलंच नाही. तर मग दाखवले तिकीट, तर मी त्यांना तिकीट दाखवलं आज. तर म्हटले हो मग जाऊ दे मला म्हटले, पण बहुतेक ते जाऊ शकतात माझे मिस्टर, त्यांचं काही नाही, ते काय आहे, आपण काही बोलू शकत नाही, त्यांना जायचं असेल ते जाऊ शकतात, पण मी काही जाणार नाही, मी येणार नाही म्हटलं. तुम्हाला काय करायचं करा, तुम्ही घर बांधा नाही ते तिकडं ताजमहल बांधा, पण मी <laughs> येणार नाही, <laughs> आता नाही येणार म्हटलं. <laughs> इथं कसं आपल्या घरात बरं वाटतं अहो, दुसऱ्याच्या घरी काय ना नाही चांगलं वाटत. आपलं घर म्हणजे कसंही राहा, काही करा, निश्चिंत राहतं माणूस आपल्या आपल्या घरी, लोकांच्या घरी नाही करमत. आणि मला फक्त माझ्या माहेरी थोडंसं निश्चिंत वाटतं, माझ्या माहेरी पण मला कुठल्या गोष्टीचं प्रेशर नाही आहे, पण दुसऱ्याच्या घरानं म्हणजे थोडंसं प्रेशर असतं दिमागमध्ये, वेळ सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात नाही का. तर चला जाऊ का आता, परत 10 मिनटं झाले आहे, नाहीतर मी ना खूप बोलत बसल. आणि तर लाडू चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा ठीक आहे, चल लाडू बाय बाय बोल.
Bye bye.
आव ना यहाँ पर बाय बाय बोली. लाडूला झोप आलेली आहे. आज तुम्हाला सांगते, माझ्या मैत्रिणी म्हटलं तयार होऊन या, मी हिला तयार केलं.
Bye bye.
आणि माझ्या इथे सोसायटीमध्ये खूप मैत्रिणी आहे, त्यांचा प्लॅन झाला आहे की पाणीपुरी खायला जायचं. तर मी म्हटलं ठीक आहे येते म्हटलं. हिला आवरलं, मला पण ड्रेस बीस चेंज करायचं आहे, आवरायचं आहे. मी आत्ताच आंघोळ केली, केस ओलले बघा माझे. तर लाडूला तयार केला. लाडू चल ना पाणीपुरी खायला, झोपू नको बाळा, चल ना इकडे ना, बाय बाय बोल ना. जाऊ दे, ती नाही, तिला झोप आलेली आहे. आंघोळ घातली ना मी लाडूला, तिला झोप आली आहे. तर बघू आता मैत्रिणीचा फोन आला का मी चालली पाणीपुरी खायला खाली <laughs> आमच्या सोसायटीच्या इकडे गेटच्या बाहेर आहेत पाणीपुरीवाला.
तर तिथं चालली आहे. मी शक्यतो खाणार नाही आहे, फक्त संग जाणार आहे, कारण त्यांना लगेच म्हणजे असं राग येतं, म्हणजे नाही का, मी म्हणतात तुला आम्ही एवढं बोलवतो, तू येतच नाही, असं मला त्या खूप बोलतात माझ्या मैत्रिणी. इथे ज्या माझ्या मैत्रिणी आहे ना, खूप छान आहे, मला खूप सपोर्ट करतात कुठल्याही गोष्टीला नाही का, आणि खूप समजून घेतात माझ्या मैत्रिणी. पण मी कसे ना त्यांना दाखवू नाही शकत ना व्हिडिओमध्ये. एकदा टाकलेलं आहे बघा मैत्रिणीसोबत मी मार्केटला गेलेली ते वगैरे टाकले, पण कसं ना प्रत्येकाला यूट्यूबला आणणं किंवा दुसऱ्याचा फेस आपल्या यूट्यूबला दाखवणं किंवा आपल्या चॅनलला हे, तर त्याच्यामुळे मी नाही दाखवत. ठीक आहे, तर चला मग जाऊ का? <laughs> बाय. आता मला खूप तयारी करायची आहे, विराज यायचा आहे, परत मला जायचं आहे तिकडं मॉलला चिकन घ्यायला उद्या, मग ते सगळं तयारी करायची नाही का. चला मग सगळे व्हिडिओ पण मी टाकल. हां, तर जाऊ का? <laughs> बाय बाय बाय. हां.